गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला राज्यातील बाजारपेठांमध्ये तुफान गर्दी झाली आहे. गणरायाची मूर्ती घेण्यासाठी भाविकांनी दुकानांमध्ये गर्दी केली आहे, तर दुसरीकडे सजावटीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. दादरमधील बाजारपेठेतही खरेदीसाठी दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते, तुफान गर्दी पाहायला मिळते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी अवघी मुंबापुरी सज्ज झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. मुंबईतल्या Dadar Market च्या परिसरात मी उभा आहे. आपण माझ्या डाव्या बाजूला जर बघत असाल तर गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाच्या खरेदीसाठी मोठी गर्दी जी आहे ते या मार्केटमध्ये केल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. वेगवेगळ्या प्रकारची जी दुकानं आहेत ती लागल्याचं पाहायला मिळतं आहे. याच्यामध्ये गणपतीसाठी लागणारे आरास करण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये खास करून वेगवेगळ्या लाइटिंगच्या माळा असतील, वेगवेगळे हार असतील, फुलांच्या माळा असतील, या सगळ्या जे आरास करण्यासाठी जे लागणारे जे साहित्य आहे ते या मार्केटमध्ये असल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि याच साहित्याची खरेदी करण्यासाठी गणेश भक्त जे आहेत ते या मार्केटमध्ये आल्याचं पाहायला मिळतं आहे. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि सगळ्या मुंबईमधली जी मार्केट आहेत ती अशाच पद्धतीने गणेश भक्तांनी फुलून गेल्याचं पाहायला मिळतं आहे. विशेष म्हणजे पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे, मग केळीची पानं असतील, फुलं असतील किंवा इतर जे साहित्य आहे ते सुद्धा खरेदी करताना मोठ्या प्रमाणात भाविक आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन जे आहे ते अवघी काही तासावर येऊन ठेपलं आहे आणि त्याचाच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भाविक जे आहे ते खरेदीसाठी वेगवेगळ्या मार्केटमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. नरसिंगसह गोविंद तुपे, Zee 24 Taas, Mumbai.